नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी. तर मैत्रिणींनो, आज आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवार आणि आजपासून सुरू होत आहे नवरात्री. तर आज आपण घटस्थापना करणार आहोत. तर मैत्रिणींनो, मी सर्वप्रथम माझा माझा दरवाजा दरवाजाचा उंबरठा स्वच्छ पुसून त्यावरती हळदीचे लेपन केले आहे आणि त्यानंतर रांगोळी काढली आहे. मैत्रिणींनो, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार तसेच आपले व्रत असेल तर त्या दिवशी हळदीचे लेपन नक्की करावे. हे बघा, हळदीचे लेपन करून झाले आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, आपला मेन डोअर स्वच्छ पुसून त्यावरती आपण स्वास्तिक स्वास्तिक काढावे. तर मी माझा द दरवाजा स्वच्छ पुसून घेतलेला. त्याच्यानंतर मी श्री शिवाय नमस्तोभ्यम हे मी माझ्या दरवाजावर लिहिलेले आहे. तर मैत्रिणींनो, त्यानंतर मी किचनमध्ये देखील कुंकवाने स्वास्तिक काढले आहे आणि आपली तिजोरी तिजोरीवरती देखील आपल्याला स्वास्तिक काढायचे असते. तर तिजोरीवरती देखील तुम्ही स्वास्तिक काढा. तर मैत्रिणींनो, आता आपण घटस्थापना करूयात. आज आपण घटस्थापना करणार आहोत. तर मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर चला मग घटस्थापना करण्यासाठी जेवढे होईल तेवढे साहित्य मी तुम्हाला दाखवते. जेवढे माझ्याकडे अवेलेबल आहे तेवढे साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर चला मग मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी इथे गणपती बाप्पांची मूर्ती म्हणून सुपारी घेतली आहे आणि त्याच्यानंतर इथे कलावा जो की घटाला बांधायचा असतो. त्याच्यानंतर इथे गणपती बाप्पांसाठी प्रसाद आणि इथे ही विड्याची पाने, त्याच्यानंतर ही धान्य, नंतर इथे त्याच्यानंतर इथे ओटीचं सामान, देवी आपली आईची ओटी भरण्यासाठीचे हे सामान, त्यामध्ये हळदी कुंकू आणि हे असतं बांगडी वगैरे सगळं हे शृंगाराचे साहित्य असतं. तर त्याच्यानंतर ही खण नारळ आणि ओटी भरायची असते आईची, तर हे खण नारळ आणि त्याच्यानंतर ही दक्षिणा, आणि नंतर इथे ही घटस्थापना आपल्याला घटस्थापना करण्यासाठी लागणारी माती, त्याच्यानंतर हा घट आणि या हे तांदूळ जे की आपल्याला यात म्हणजे कुलदेवतेचा टाक ठेवायचा असतो. त्याच्यानंतर अक्षदल कमल काढण्यासाठी हे तांदूळ जे की मी म्हणजे ते हळदीच्या पाण्याने पिवळे करून हळदीने पिवळे करून घेतलेले. त्याच्यानंतर इथे माता मातेची ओटी भरण्यासाठी हे तांदूळ आणि त्याच्यानंतर इकडे हे आचमन संकल्प करण्यासाठी हे पाणी, हळदी कुंकू, नंतर इथे देवी आईला अर्पण करण्यासाठी ही मा आणि इथे हे धूप वगैरे, कापूर, फुलवात आणि ते मग आणि आता एवढंच मी आईची घटस्थापना करण्यासाठी एवढं मी घेतलेलं आहे. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. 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 ॐ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं आत्मतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ॐ ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामि स्वाहा. ॐ क्लीं शिवतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ॐ ह्रीं. मी काश्यप गोत्रात उत्पन्न उज्ज्वला. माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वरदानासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत आणि श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्यप्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाधाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे मी या हा ग्र ह्या ग्रंथात ह्या ह्या ग्रंथाचे मी चौदा पाठाचा संकल्प करीत आहे. ॐ गणगणपते नमः. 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 ॐ गणगणपते नमः.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपती अथर्वशीर्ष शांतिमंत्र. ओम भद्र कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रा पक्षमाक्ष वीरतत्रा स्थिरंगे तुष्टवास तनुभिवेशं देवाहितदायु. ओम स्वस्तिनिंदो वृद्धस्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न स्ताक्षो अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पतिर्धातु. ओम शांती शांती शांती.
ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं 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 ह्रीं क्लीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं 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 क्लीं चामुण्डाय विच्चे.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, बलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन मात्र. जय देवी तुळजांबाई, चंडमुंड वधुनिया, महिषासुर वधुनिया, ठेविलासे तुझे पायी. वाघावर स्वार झाली, हाती सोन्याचे गोट, सोन्याचे गोट, बाजूबंद दंडामधी. जय देवी तुळजांबाई, चंडमुंड वधुनिया, महिषासुर वधुनिया, ठेविलासे तुझे
आई तुझे दरबारी, लाख खंडी भर तेल, खंडी भर तेल, जैसे कोदी मादी. जय देवी तुळजा अंबाई, चंड मुंड वधुनिया, महिषासुर वधुनिया, ठेविलासे तुझे पायी. कवड्याची गळी माळ, करती भक्तांचा सांभाळ, भक्तांचा सांभाळ, तुळजापूरची माता भवानी. आरती करतो नेमान, करतो नेमान, जय देवी तुळजा.